नमस्कार मंडळी, तर बऱ्याचदा आपण पोहे बनवतो. पोहे म्हणजे प्रत्येकाच्या डोळ्यासमोर येते ती रेसिपी म्हणजे कांदा पोहेची. पण आज आपण अगदी झटपट म्हणजेच अगदी एक मिनिटाच्या आत तयार होणारे टेस्टी असे पोहे बघणार आहोत, तेही जरा वेगळ्या पद्धतीने. तर इथे आता मी एक मोठी वाटी घेतली आहे आणि त्यामध्ये आपण कांदा पोहेंसाठी जसे पोहे भिजवतो तसे हे भिजवलेले पोहे त्या वाटीमध्ये टाकून घेते. हे पोहे पाच ते दहा मिनिटात अगदी मस्त असे भिजतात. पोहे भिजतात तोपर्यंत आपण दुसरं कामही करू शकतो. तर इथे आता सर्व भिजवलेले पोहे मी काढून घेतलेत वाटीमध्ये. छान मऊसूत असे भिजले गेलेले आहेत. आणि त्यानंतर आता एका साईडला एक लहान आकाराचा कांदा बारीक कापून घेतला, एक मिरची बारीक कापली, थोडं कढीपत्ता, कोथिंबीर आणि एक टोमॅटोही बारीक कापून घेतला आहे. तर आता या भिजवलेल्या पोहेंमध्येच बारीक कापून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक कापलेला टोमॅटोही टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला जर टोमॅटो किंवा कांदा जास्त प्रमाणात आवडत असेल तर तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकतात. तर कांदा आणि टोमॅटो कच्चाच या पोहेंमध्ये टाकून घेतला आहे मी. आणि त्यानंतर आता एका साईडला तडका पॅन तापायला ठेवलेला आहे. पॅन अगदी व्यवस्थित गरम झाला की एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. आणि इथे आता एक मूठ भरून शेंगदाणे मी टाकून घेतले, म्हणजे अर्धी वाटी शेंगदाणे असतील हे. आणि आता अगदी थोडंसं मीठ टाकून हे शेंगदाणे मस्त असे खरपूस तळून घ्यायचे आहेत. आपण कांदा पोहेंसाठी जसे शेंगदाणे तळतो तसेच हे पण तळून घ्यायचे. मीठ टाकल्यामुळे यांची टेस्ट छान लागते, कारण तळताना अगदी आतपर्यंत मीठ जातं आणि त्यामुळे हे शेंगदाणे अगदी कुरकुरीतही तळले जातात. तर मस्त असे हे शेंगदाणे तळून झालेत. त्यानंतर आता ज्या वाटीत आपण भिजवलेले पोहे टाकून घेतले तिथे हे तळलेले शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकतात. आणि आता या तापलेल्या तेलातच पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडले की त्यानंतर अगदी चिमूटभर हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंगामुळे या पोहेंना अजून छान चव येते. सात ते आठ कढीपत्त्याची पानंही टाकून घेतलीत मी. बारीक कापून घेतलेली मिरची टाकली आहे. मिरची जास्त तिखट नाही आहे, तुमच्याकडे जर अशी फिकट मिरची नसेल तर तिखट मिरची तुम्ही वापरू शकतात. आणि आता हा तयार तडका भिजवलेल्या पोहेंवर टाकून घ्यायचा आहे. अगदी झटपट म्हणजे एक मिनिटाच्या आत हे पोहे तयार होतात. मुलांना मधल्या वेळेस जेव्हा मुलं खायला मागतात किंवा सकाळी नाश्त्याला जर वेळ झाला असेल, तुमच्याकडे कुठलाही दुसरा नाश्ता बनवायला वेळ नसेल तर तुम्ही असे झटपट पोहे बनवू शकतात. तर भरपूर अशी कोथिंबीर मी बारीक कापून टाकून घेतली आहे. सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आमच्या घरात ही पोहेंची रेसिपी आठवड्यातून दोनदा तरी बनते. आणि आता हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर हातानेही मिक्स करू शकतात किंवा अशा प्रकारे दोन चमचे घेऊन त्याच्यानेही मिक्स करून घेऊ शकतात.
तर अगदी व्यवस्थित सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी. आहे ना अगदी झटपट तयार होणारी रेसिपी. मुलांना कळणारही नाही की आईने आपल्यासाठी अगदी झटपट असं खायला काहीतरी बनवलं आहे. इतक्या कमी वेळात ही रेसिपी तयार होते. तर मी इथे आता सर्व करून घेतली आहे. तुम्हालाही जर चार साडेचार वाजता थोडंफार काहीतरी खायची इच्छा झाली असेल तर अगदी झटपट असे हे पोहे तुम्ही बनवू शकतात. चला तर मग तुम्ही इथपर्यंत माझी जर रेसिपी अगदी लक्ष देऊन बघितली असेल तर एक लाईक नक्की करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.